Abacus and Education India Private Limited कंपनीच्या वतीनं सन्माननीय महाराज साहेबांचं सहर्ष स्वागत आणि महाराज साहेबांच्या शुभ हस्ते या नूतन कार्यालयाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणरायाला करून या कॉर्पोरेट ऑफिसची पाहणी, आदरणीय पाहणी करून होत आहे. संस्थेचे सीईओ किरण पाटील सर या संपूर्ण ऑफिसची माहिती कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय विजय देसाई साहेब, सन्माननीय भरतभाई पठाण, सन्माननीय जगदीश भाऊ शिर्के, सन्माननीय संजीव चव्हाण कार्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. प्रकाश पाटील सर, पाटील परिवारातील सर्वच मान्यवरांनी कृपया आतमध्ये उपस्थित व्हावं अशी विनंती.
कार्यरत आहेत. विविध भागात सतराशे अठराशे विद्यार्थी शिकतात आणि महाराष्ट्र गोवा मिळून एक पाचशे फ्रँचायझीचं नेटवर्क आता पूर्ण आहे.
लोकप्रिय लाडकं व्यक्तिमत्व ज्यांच्या शुभ हस्ते या कॉर्पोरेट ऑफिसचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय, त्यांचा सन्मान होतोय. टाळ्या वाजवून आपण महाराज साहेबांचं अभिनंदन करूयात, कौतुक करूयात. माननीय किरण पाटील सर या ठिकाणी करतायत. आदरणीय मीनाक्षी पाटील यांना विनंती असेल, यांच्या माध्यमातून हा सन्मान आणि सत्कार महाराज साहेबांचा या ठिकाणी होतोय. आकर्षक अशी ही फ्रेम महाराज साहेबांना आवर्जून या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं देण्यात येते आणि महाराज साहेबांची छबी या प्रतिमेमध्ये आहे. प्रत्यक्षाहून प्रतिमा सुंदर या उक्तीप्रमाणे महाराज साहेबांचं हे विलोभनीय रूप आपण सर्वजण या फ्रेमच्या माध्यमातून अनुभवतोय.
पाटील सरांचं सक्सेस अॅबॅकस या अ, नवीन अ, त्यांच्या ऑफिसचा उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय. आपण सगळेजण इथं शुभेच्छा द्यायला त्यांना इथं आलोय. सर असतील, त्यांचे अ, आदरणीय वडील इथं आहेत, वहिनी इथं आहेत आणि सरांचं सर्व स्टाफ व सगळा त्यांचे स्टाफ मेंबर्स इथं आहेत. त्याचबरोबर आशुतोष चव्हाण, फिरोज पठाण, ॲडव्होकेट धीरज घाडगे, अ, विजय देसाई, टिळे साहेब, सांगळे साहेब ज्यांची इमारत आहे, त्याचबरोबर टिळे साहेब, सगळेच अ, सरांचे सर्व सहकारी ज्यांनी हे ऑफिस उभारण्यामध्ये सहकार्य केला, सर्वजण इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर सुनील मोरे पाटील, त्यांचे सर्व अ, मित्र. मी अ, सरांना आजच्या या अ, अतिशय अद्ययावत अशा ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मनापासून अ, शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. मी मगाशीच म्हणलं की अतिशय मोक्याच्या ठिकाणी सरांनी ऑफिस उघडले, कारण आता हा संपूर्ण परिसर, म्हणजे रस्त्याची ही कामं सगळी झाली, रुंदीकरण झालंय, त्यामुळे या सगळ्या परिसराला एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. आणि सरांच्याबद्दल आता मी एक काय सांगायचा असा विषय, कारण सर नुसतं व्यवसायच नाही तर मला वाटतंय सातारच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग असतो. मॅरेथॉन असू दे, कुठं काही सोशल कार्यक्रम असू दे, कुठं एक्झिबिशन असू दे, काही असू दे, तिथं सर आपल्याला काही ना काहीतरी त्यांचे योगदान देताना आपल्याला दिसतातच. ही त्यांची एक व्यक्तिमत्वाची एक वेगळी ओळख आहे असं म्हणावं लागेल. आता सुद्धा मला पुण्यामध्ये त्यांनी जी स्पर्धा घेतली अबॅकसची, त्याचं पण ते व्हिडिओ दाखवत होते. मला वाटतं एक लाख पेक्षा जास्त सुद्धा त्यांनी स्पॉन्सरशिप दिले आणि फार मोठी मोठी लोक त्या स्पर्धेच्या कार्यक्रमाला, बक्षीस समारंभाला आली होती. माशेलकर साहेब असतील, बाकी बरे स्वप्नील जोशी वगैरे इतर सर्व. मला वाटतं सुदामे सुद्धा आहे, कारण मी त्याला फॉलो करतो.
त्यानंतर हा, तर बरेच सगळी मोठमोठी लोक आली होती आणि सरांच्या हे कामाला म्हणजे आपल्या शुभेच्छा आहेत.
त्यानंतर
अजून असंच सरांचा व्यवसाय सामाजिक क्षेत्र आणि इतर याच्यामध्ये पण सरांची भरभराट व्हावी, अशी त्यांची प्रगती, त्यांचं व्यवसायाची वाढ होत राहावी अशी अपेक्षा किंवा एक आपली ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शिर्के साहेब वगैरे मराठा बिझनेस फोरमच्या माध्यमातून सुद्धा आज सर असतील, शिर्के साहेब, मला वाटते कंगराळकर सर वगैरे सगळेजण कार्यरत आहेत आणि प्रामुख्याने मराठा उद्योजकांना पुढं आणण्यासाठी जे काही सहकार्य करता येईल ते आज या फोरमच्या माध्यमातून चालू आहे.
कागाळकर साहेब अध्यक्ष आहेत.
चांगली गोष्ट आहे. शेवटी प्रत्येकानं आपले म्हणजे भले म्हणजे रक्ताचं नातं नसेल पण समाज म्हणून आज जी साथ देण्याची गरज आहे ती नक्कीच आपण एकामेकाला दिली पाहिजे. हे सगळ्यांनीच आपण काय सातारमध्ये आपण कधी काय जात धर्म वगैरे अशा गोष्टी आपल्या इथे तरी कधीच अशा काही कुठले विषय झाले नाही. पण शेवटी एक कधी ना कधी समाज म्हणून एकत्र सगळ्यांना बसून वेगवेगळ्या समाजाच्या लोकांना करायला लागतो. मग काही म्हणजे समाजाच्या दृष्टीनं काही मुलांचे विषय असतात, व्यवसायाचे असतात, अन्य काही असतात, सामाजिक काही उपक्रम असतात, त्यात समाज म्हणून एकत्र येणं गरजेचं असतं. आणि आज ते मराठा बिझनेस फोरमच्या माध्यमातून सर आणि त्यांचे सर्व सहकारी करतात. मी त्यांना पण तिथं पण त्यांना शुभेच्छा देतो.
उद्घाटन प्रसंगी महाराज साहेबांचा आपल्याला पाय इथं लागले, महाराजांचंच एक मी म्हणतो इथं आपल्याला एक आशीर्वाद लाभल्यासारखा आहे. आणि मंत्री असताना देखील त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून त्यांनी आपल्याला इथं वेळ दिला. मी असं ऐकले माणूस एवढा मोठा होतो तितका विनम्र होतो आणि ते प्रत्यक्ष मी महाराजांपासून अनुभवतोय. म्हणजे आमदार असताना पण बघितलंय आणि आत्ताही बघतोय महाराज बरेचसे व्यावसायिकांना वेळ देत असतात. धन्यवाद, जास्त वेळ घेतला.